पैठण शहरातील शिवनगर नाराळा गांगलवाडी येथील शिवगर्जना गणेश मित्र मंडळ हे मागील तीस वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करत आहे. प्रत्येक वर्षीच्या गणेशोत्सवात आगळा वेगळा सामाजिक उपक्रम राबवला जातोय. यंदा बाप्पा विराजमान असलेल्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने त्यांचा देखावा उभा केला आहे. या देखाव्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे धार्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय कार्य समाजातल्या प्रत्येक माणसापर्यंत जावे यासाठी त्यांनी पुनर्निर्माण देशभरात केलेले घाट, मंदिर दाखवण्यात आले आहे. पाहता क्षणी बुरुजाची भव्य राजमाता अहिल्यादेवी सृष्टी नाव असलेली कमान, ज्यावर महादेव, पार्वती, नंदी महाराजांसोबत विराजमान आहे. पुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कटआउट आणि भारत सरकारने त्यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने काढलेले तीनशे रुपयांचे नाणे दाखवण्यात आले आहे. वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिर, सौराष्ट्र येथील सोमनाथ मंदिर, इंदोर येथील महेश्वर घाट आणि श्री गणेशाच्या मूर्तीसाठी शंभू महादेवाचे मंदिर बनवण्यात आले असून त्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या महादेवाची पूजा करत असल्याचं दाखवण्यात आलंय. श्री गणेश मंडळाच्या कल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी कला शिक्षक गणेश गोजरे, सुधाकर सुलताने यांनी विशेष प्रयत्न केले, असं गणेश मंडळाचे अध्यक्ष अक्षय वैकुंठे, उपाध्यक्ष सुमित चोरमले, मार्गदर्शक सुधाकर सुलताने यांनी सांगितलंय. दरम्यान हा देखावा बघण्यासाठी पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात भाविक गणेश भक्त येत आहे. गणेशोत्सव साजरा करत असतानाच आमचे मंडळ सामाजिक उपक्रम राबवत असल्याचं यावेळी सांगितलं आहे.
गेल्या बत्तीस वर्षापासून आमचं मंडळ विविध अ, उपक्रम लाभ राबवत आहे. तसेच याही वर्षी आम्ही अ, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचाही देखावा अ, साकारण्यात आला आहे. अ, आम्हाला कला कला शिक्षक गणेश गोजे सर यांनी या देखाव्यासाठी केला आहे. त्या त्याचप्रमाणे या देखाव्यामध्ये अ, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी अ, ज्या ज्या काही अ, मंदिरात जीर्णोद्धार किंवा अ, घाट बांधलेत, हे ते ह्या देखाव्यामध्ये तेही दाखवण्यात आले आहे. तसेच त्यांच्या अ, त्यांनी बाहेर बाहेर महाराष्ट्रात जे काही घाट बांधले ते त्याचाही याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे.
मी गणेश गोजरे, कला शिक्षक. आपण बघत आहात शिवगर्जना मित्र मंडळ नाराळा पैठण. यावर्षी या मंडळाने आयला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवा जन्मोत्सवानिमित्त हा देखावा सादर केला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी साधारणपणे पाच ते सहा दिवसाचा कालावधी लागला असून या देखाव्यामध्ये कपडा, बॅनर, कटआउट याचा उपयोग करण्यात आलेला आहे. या देखाव्यामध्ये प्रामुख्याने प्रवेशद्वार, त्यानंतर राजमाता अहिल्यादेवींनी तयार केलेले घाट आणि पिंड, नंदी असे या स्वरूपात दाखवण्यात आलेला आहे.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.